नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजना या लाभार्थ्यांना आता आनंदाची बातमी. बघा, लाभार्थ्यांची आता यादी जाहीर. पात्र यादीतनी आता एकोणीस जिल्ह्यामध्ये प्रत्येक लाभार्थ्यांना पैसे मिळण्यास सुरुवात. बघा, जर तुम्ही या जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्हाला पैसे मिळण्यास सुरुवात. बघा, बऱ्याच लाभार्थ्यांना कालपासून म्हणजेच की बघा एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस यापासून सगळ्यांना पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. बऱ्याच लाभार्थ्यांनी असे कमिटीही केली आहे आणि त्यांना पैसे मिळाले आहेत. बघा, एका लाभार्थ्यांना आपल्याला होम स्क्रीनवर पाठवलेलं आहे, तर तुम्ही होम स्क्रीनवर बघू शकता. बघा, त्यांना एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस या रोजी त्यांनी पैसे त्यांना पूर्णपणे मिळाले आहेत. बघा, त्यांना दोन हजार रुपये मिळाले आहेत त्यांना मार्च महिन्याचे. तर बघा, तुम्ही तुम्ही जर या जिल्ह्यामध्ये असाल तर तुमचेही पैसे बघा आज दुपार संध्याकाळ केव्हाही तुमचे शनी कोणत्याही वेळी तुमचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा, तुम्ही आपला व्हिडिओ लक्ष देऊन ऐका आणि पूर्णपणे व्हिडिओ बघा आणि ज्याने चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा आणि बघा तुमचा जिल्हा आहे की नाही तेही बघा. तर बघा, तुम्हाला सर्वप्रथम हप्ता किती मिळणार आहे. बघा, बऱ्याच लाभार्थ्यांचे ज्यांचे पैसे फेब्रुवारी, जानेवारी, मार्च राहिले असेल तर त्यांना पूर्णपणे पैसे मिळतील आणि ज्याचे मार्च महिन्याचे राहिले असेल तर त्यांना दोन हजार रुपये हप्ता असा मिळून जाईल. बघा, तीन हजार तर केला होता पण आता संकल्पना पूर्ण झाली नाही म्हणून तुम्हाला आता दोन हजारच मिळणार. बघा, तुम्हाला कोणत्याही क्षणी आता पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा, तुम्ही या पात्र लाभार्थी या जिल्ह्यामध्ये आहात की नाही, तर बघा तुम्हाला जिल्ह्याचे नाव सांगत आहोत. तर बघा, सर्वप्रथम जिल्हा आहे नाशिक, म्हणजे की नाशिक विभागमधले आता जळगाव, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर बघा असे जिल्हे आहेत आणि या जिल्ह्यामध्येही पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा, यांना सकाळपासून दुपार संध्याकाळी कोणत्याही क्षणी यांना पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा, आता तुम्ही या जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्ही शेतकऱ्यांना तुम्हाला आताची आनंदाची बातमी आली आहे. तर बघा, पुढचा जिल्हा कोणता आहे, तर बघा अमरावती विभागमध्ये आता अमरावती, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम असे जिल्हे आहेत. तर बघा, तुम्ही याही विभागामध्ये असाल तर तुम्हाला पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा, बरेच लाभार्थी यवतमाळ जिल्ह्यामध्ये, अमरावतीमध्ये असे असतात, तर तुम्हालाही पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा, आता दु-, पुढील जिल्हा कोणता आहे, तर बघा छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव, नांदेड हेही जिल्ह्यात तुम्ही बघू शकता. होम स्क्रीनवर तुम्हाला आपण पूर्ण दाखवित आहे माहिती. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता या एकोणीस जिल्ह्यामध्ये तुमचे पडले, अ, पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर तुम्ही आपण या जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्हाला लवकरात लवकर पैसे कोणत्याही क्षणी आणि कोणत्याही वेळी मिळण्यास सुरुवात होत आहे. कारण बघा, बऱ्याच लाभार्थ्यांना सकाळपासून पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर तुम्ही भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर तेही करून जा.